कामात कुचराई करणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांविरुद्ध महानगरपालिकेने बडगा उचलला असून दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश निघाले आहेत.
घनकचरा व्यवस्थापन विभागाअंतर्गत विभागीय कार्यालय क्रमांक 1 ते 8 इथं स्वच्छतेच्या कामी बीटनिहाय कायम तसंच बदली रोजंदारी कामगारांची नेमणूक करण्यात आली आहे. दरम्यान या कर्मचाऱ्यांकडून समाधानकारक काम होणं अपेक्षित असताना तक्रारी वाढीस लागल्या आहेत. या संदर्भात सूचना देऊन देखील सुधारणा होताना दिसत नाहीत. काम समाधानकारक नसणं, काम अर्धवट करणं, कामावर उपस्थित नसणं, कामामध्ये कुचराई अशा तक्रारी समोर आल्या. तसंच नागरिकांमधून स्वच्छतेच्या बाबतीत ओरड निर्माण झाली. या संदर्भात पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी कडक पवित्रा घेतला. जे स्वच्छता कर्मचारी कामात कुचराई करतात त्यांच्याविरुद्ध दंडात्मक शास्तीची कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये कायम कर्मचाऱ्यांचा मोठा समावेश आहे. तर रोजंदारी कामगारांविरुद्ध देखील दंडात्मक शास्तीची कारवाई करण्याचे आदेश अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी काढले आहेत. ही दंडात्मक शास्तीची रक्कम संबंधित कामगारांच्या वेतनातून कपात केली जाणार आहे.